उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सेनापती, फडणवीसांकडून ठाकरे गटाच्या आमदारांचं तोंड भरून कौतुक. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. आता विधान परिषदेच्या या 11 जागांच्या निवडणुकीसाठी 12 जुलै रोजी मतदान होणार आहे. त्याच दिवशी 5 वाजल्यानंतर मतमोजणी पार पडणार आहे. विधान परिषदेमधून निवृत्त झालेल्या आमदारांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आज विधान परिषदेत पार पडला. या पार्श्वभूमीवर विधान परिषदेत बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सेनापती म्हणून अनिल परब यांच्याकडे पाहिलं जातं, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. क्राईम वार्ता news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.